घंटागाडी नियमित करून त्यावरील सहाय्यकाचे असभ्य वर्तणुकीबाबत कारवाईची मागणी. एकीकडे राज्य शासन लाडकी बहीण म्हणून स्त्रियांना संबोधते, तर दुसरीकडे मात्र नगर परिषद पुसदकडून त्याच लाडक्या बहिणीला असभ्य दी अशी वागणूक दिली जाते, हे कितपत योग्य? खरं तर असं म्हणायची वेळ का आली, कारण पुसद शहरातील प्रभाग क्रमांक चौदा डुबेवार लेआउट व व्यंकटेश नगर या प्रभागातील कचरा संकलन करण्यासाठी नगर परिषद पुसदकडून नियमित घंटागाडी येत नसून ही घंटागाडी पंधरा दिवसांनी प्रभागात येते. त्यामुळे प्रभागात नागरिकांच्या घरात मोठ्या प्रमाणात कचरा जमा होते व या कचऱ्यामुळे नागरिकांचे आरोग्यसुद्धा धोक्यात आले आहे. तसेच पंधरा दिवसांनी घंटागाडी प्रभागात आल्यानंतर सदर घंटागाडी ही नागरिकांच्या घराजवळ न थांबता रस्त्याच्या दुसरीकडे थांबून त्या घरातील महिलांना रस्ता ओलांडून गाडीत कचरा टाकण्यास सांगतात. पंधरा दिवसाला घंटागाडी का आणता अशी महिलांनी विचारणा केली असता घंटागाडी कर्मचारी हे त्या महिलांशी असभ्य वर्तणुकीने बोलतात व आमची कुठेही तक्रार करा, आमचं काही होत नाही असे स्पष्टपणे बोलतात. तसेच एकच घंटागाडी आठवड्यात चार प्रभागात फिरवून चार गाडीचे पैसे संबंधित ठेकेदार काढत आहे. याबाबत प्रभाग क्रमांक चौदा मधील नागरिकांनी अनेक वेळा नगर परिषद पुसद येथे जाऊन आरोग्य विभागाच्या अधिकाऱ्यांकडे तोंडी तक्रारी केल्या, परंतु संबंधित आरोग्य विभागातील वरिष्ठ अधिकारी हे नागरिकांच्या तक्रारीकडे गांभीर्याने लक्ष देण्यास तयार नाही. उलट घंटागाडी कर्मचारी यांची पाठराखण करीत आहेत. ही अत्यंत दुर्दैवी बाब आहे. या असभ्य वर्तणूक आणि नियमित घंटागाडी न येणे याबाबत कोणतीही कारवाई संबंधित विभागाच्या अधिकाऱ्याकडून करण्यात आली नाही. शेवटी प्रभाग क्रमांक चौदा मधील नागरिकांनी याबाबत उपविभागीय अधिकारी पुसद व मुख्याधिकारी नगर परिषद पुसद यांना निवेदन दिले व घंटागाडी नियमित करा आणि कर्मचारी यांच्या असभ्य वर्तणुकीबाबत त्यांच्यावर कठोर कारवाई करा असे या निवेदनात म्हटले आहे. आता यावर मुख्याधिकारी साहेब आणि उपविभागीय अधिकारी साहेब हे काय कारवाई करतील किंवा वरिष्ठ अधिकारी सुद्धा याबाबत त्यांच्याच कर्मचाऱ्यांची पाठराखण करतील का याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
नमस्कार. आम्ही डुबेवार लेआउटमधील नागरिक, प्रभाग क्रमांक चौदामधील दररोज घंटागाडी घंटागाडी आमच्या प्रभागामध्ये येत नाही आणि पंधरा दिवसांनी एकदा घंटागाडी आल्यानंतर घंटागाडीतील जे काही कर्मचारी आहे ते कचरा टाकताना असभ्य वर्तन वर्तन करतात, असभ्य भाषेत बोलतात. या संदर्भात आम्ही नगरपरिषद पुसद सी ओकडे निवेदन दिलेलं आहे आणि आता उपविभागीय अधिकारी पुसद यांच्याकडे निवेदन देतो आहे. आमची मागणी ही आहे की दररोज घंटागाडी यावी आणि नगरपालि पालिकेमध्ये जो काही ठेकेदार असेल त्या ठेकेदारांनी याच्याकडे लक्ष द्यावं. नगर नगराध्यक्षांनी सीओनीसुद्धा याच्याकडे लक्ष द्यावं, उपविभागीय अधिकारी यांनी याच्याकडे लक्ष द्यावं आणि आरोग्यापासून जो धोका होत आहे तो धोका टाळण्याचा प्रयत्न करावा. श महाराष्ट्र शासन या योजनेला मोठ्या प्रमाणात खर्च करत आहे आणि त्याचावाला पुरेसा फायदा नागरिकांना मिळत नाही आहे. त्यामुळे आम्ही या ठिकाणी हे निवेदन देत आहोत. धन्यवाद.